26 डिसेंबरला आहे saphala ekadashi. सफला एकादशीच्या दिवशी इच्छापूर्ती योग जुळून आल्यानं या दिवशी करायचे प्रभावी उपाय आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत, जे केवळ धार्मिक दृष्टिकोनातूनच नाही तर आपल्याला सकारात्मक ऊर्जा, आध्यात्मिक आणि समृद्धी प्रदान करणारे ठरू शकतात. चला तर मग आपल्या जीवनातील प्रत्येक इच्छा सफल होण्यासाठी कोणते उपाय करावेत हे जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. सफला एकादशीच्या दिवशीचं व्रत केल्यानं भगवान श्री हरी विष्णूंची कृपा होते आणि भगवान श्री हरी नारायण यांच्या आशीर्वादानं व्यक्तीला जीवनात यश मिळू लागतं असं मानलं जातं. सफला एकादशीच्या दिवशी करायचे इच्छापूर्तीचे उपाय जाणून घेण्याआधी या दिवसाचा शुभ मुहूर्त जाणून घेऊया आणि त्याचं महत्त्वही बघूया. सनातन धर्मात सर्व एकादशी तिथींना विशेष महत्त्व आहे. हिंदू कॅलेंडरनुसार पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीला सफला एकादशीचा उपवास केला जातो. याला मार्गशीर्ष कृष्ण एकादशी असंही म्हणतात. असं म्हटलं जातं की जर एखाद्या व्यक्तीला जीवनात कोणत्याही प्रकारची समस्या येत असेल तर सफला एकादशीच्या दिवशी पूजा केल्यानं व्यक्तीला यश प्राप्त होऊ शकतं. यासोबतच आयुष्यात येणारे अडथळेही दूर होण्यास मदत मिळू शकतात. आता अशा परिस्थितीमध्ये यावर्षी सफला एकादशीचं व्रत कधी आहे आणि भगवान श्री हरी विष्णूंची उपासना करण्याचा शुभ मुहूर्त कोणता आहे आणि या उपासनेचं महत्त्व काय आहे, तर हिंदू कॅलेंडरनुसार यंदा मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी ही बुधवार दिनांक 25 डिसेंबर रोजी आहे. ती रात्री 10:29 सुरू होत आहे आणि ही तिथी 26 डिसेंबर रोजी सकाळी 12:43 समाप्त होईल. उदय तिथीनुसार या वर्षाची शेवटची एकादशी म्हणजे saphala ekadashi गुरुवारी 26 डिसेंबर रोजी केली जाईल. सफला एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंची पूजा करण्याचा शुभ मुहूर्त कोणता, तर 26 डिसेंबर रोजी पहाटे 5:23 ते 6:17 सफला एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंची पूजा करण्याचा शुभ मुहूर्त आहे. शिवाय या दिवशी दुपारी 12:01 ते 12:43 अभिजित मुहूर्त असेल. सकाळी 7:12 ते 8:30 शुभ वेळ असेल. या शुभ काळामध्ये आपण धार्मिक विधी करू शकता. मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील saphala ekadashi यावर्षी 26 डिसेंबर रोजी आहे. सफला एकादशीचं व्रत केल्यानं भगवान श्री हरी विष्णूंची कृपा होते असं म्हणतात. शिवाय या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आहे. या दिवशी लक्ष्मी व्रत सुद्धा केलं जातं. शिवाय मार्गशीर्ष गुरुवार आणि एकादशी हा योग जुळून आल्यानं लक्ष्मी नारायणाचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होऊ शकतात. या योगामध्ये नशिबाची साथ मिळण्याची आणि सौभाग्य वाढवण्याची चांगली संधी भक्तांना प्राप्त करता येऊ शकते असं म्हणतात. म्हणून सफला एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंच्या पूजेदरम्यान कोणत्या मंत्रांचा जप करावा आणि महालक्ष्मी व्रतासोबतच आणखी कोणते उपाय करावेत बघूयात. सफला एकादशीच्या दिवशी नारायण मंत्राचा जप करणं अत्यंत उपयुक्त मानलं गेलंय. सफला एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंची नारायण रूपात पूजा करावी.
आणि त्यांच्या 5 विशेष मंत्रांचं पठण करावं. मंत्र पुढीलप्रमाणे. नंबर 1, ओम नमो नारायणा. नंबर 2, ओम क्लीम विष्णवे नमः. नंबर 3, ओम आम प्रद्युम्नाय नमः. नंबर 4, ओम आम संकर्षणाय नमः. नंबर 5, ओम आम अनिरुद्धाय नमः. तर अशा पद्धतीने भगवान विष्णूंच्या या मंत्रांचा जप सफला एकादशीच्या दिवशी केल्यानं आपल्याला प्रत्येक कामात यश प्राप्त होऊ शकतं. शिवाय शास्त्रात सांगितलंय की सफला एकादशीच्या दिवशी नारायण मंत्रांचा जप केल्यानं यशाच्या मार्गात येणारे कोणतेही अडथळे नष्ट होऊ शकतात आणि कार्यसिद्धीस जाऊ लागतं. याशिवाय प्रगतीचे नवीन मार्गही मोकळे होऊ शकतात आणि आपल्या जीवनात आदरही वाढतो. सफला एकादशीच्या दिवशी नारायण मंत्रांचा जप केल्यानं घरात सुखसमृद्धी येते आणि देवी लक्ष्मीचाही वास होतो. शिवाय माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो आणि आईच्या कृपेनं घराची आर्थिक स्थितीही सुधारू लागते असं म्हणतात. मात्र या मंत्रांचा जप करण्याचे काही नियम आहेत. सफला एकादशीच्या दिवशी नारायण मंत्रांचा जप करण्याचे काही सोपे नियम असले तरी ते पाळावेत. पहिला नियम म्हणजे आसनावर बसून मंत्रांचा जप करावा. दुसरा नियम म्हणजे मंत्र जप करताना मध्येच थांबू नये. तिसरा नियम म्हणजे आपल्या क्षमतेनुसार मंत्रांची संख्या निवडावी. सफला एकादशीच्या दिवशी यश आणि सिद्धी मिळवण्यासाठी हे उपाय नक्की करून पाहू शकता, ज्याचं फळ आपल्याला नक्कीच प्राप्त होऊ शकतं. याही व्यतिरिक्त सफला एकादशीच्या दिवशी यश आणि समृद्धीचे उपाय काय आहेत हेही बघूया. saphala ekadashi ही सनातन धर्मात अत्यंत शुभ मानली गेली आहे. कॅलेंडरनुसार मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीला सफला एकादशीचं व्रत केलं जातं. असं म्हटलं जातं की जर एखाद्या व्यक्तीच्या जीवनात कोणतीही समस्या येत असेल तर सफला एकादशीच्या दिवशी काही उपाय केल्यानं चांगले परिणाम प्राप्त होऊ शकतात आणि सौभाग्यही मिळतं. असं मानलं जातं की या दिवशी व्रत केल्यास भगवान श्री हरिविष्णूंचे आशीर्वाद प्राप्त होतात. आता आपलं सौभाग्य वाढण्यासाठी कोणते उपाय करावेत तर अनेकदा कष्ट करूनही यश मिळत नसेल तर सफला एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरिविष्णूंच्या मंत्रांचा जप करून त्यांना तांदळाच्या पिठाची खीर अर्पण करावी. त्यांच्या मदतीनं एखाद्या व्यक्तीला सर्वोत्तम परिणाम मिळू शकतात आणि जीवनातील समस्यांपासून मुक्तीही मिळू शकते. याचबरोबर सफला एकादशीच्या दिवशी सिद्धी मिळवायची असेल तर भगवान श्री हरिविष्णूंसाठी पिठाचा दिवा लावून तो प्रज्वलित करून सोबतच माता लक्ष्मीचीही विधिवत आरती करावी. यामुळे शुभ परिणाम मिळू शकतात आणि कोणत्याही कामात यश मिळू लागतं. पिठाचा दिवा फक्त एकाच ज्योतीनं पेटवावा आणि त्याची विशेष काळजी घ्यावी. हा दिवा आपल्याला चांगले परिणाम देऊ शकतो, सोबतच आपल्या घरात आनंद आणि समृद्धी आणण्यास मदत करू शकतो. शिवाय सुखी वैवाहिक जीवनासाठी सुद्धा आणखी काही उपाय केले जाऊ शकतात. ते म्हणजे सफला एकादशीच्या दिवशी कच्चं सूत घेऊन ते केळीच्या झाडाला गुंडाळावं आणि केळीच्या झाडाची विधिवत पूजा करावी. यामुळे एखाद्या व्यक्तीला त्याच्या वैवाहिक जीवनातील समस्यांपासून मुक्ती मिळू शकते आणि अविवाहित लोकांना त्यांचा इच्छित वर सुद्धा मिळू शकतो. तर हे छोटे पण अत्यंत प्रभावी उपाय मानले गेले जे सफला एकादशीच्या दिवशी करावेत. याही व्यतिरिक्त बऱ्याच जणांना व्यवसायात कोणत्याही प्रकारच्या समस्या असेल तर सफला एकादशीच्या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडे दान करावे. यामुळे शुभ परिणाम मिळू शकतात. आणि या दिवशी आपल्या दुकानात, कार्यालयात किंवा व्यवसायाच्या ठिकाणी भगवान श्री हरिविष्णूंची मूर्ती स्थापित करावी आणि त्यांची षोडशोपचारे पूजा करावी.
यामुळे सौभाग्य वाढू लागतं आणि व्यवसायातील प्रत्येक अडचणी दूर होण्यास मदत मिळू शकतात. तर saphala ekadashi ही केवळ व्रत करण्यासाठीचीच तिथी नाही, तर ती आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठीही एक सशक्त संधी मानली गेली. या दिवशी भगवान श्री हरिविष्णूंसोबतच माता लक्ष्मीची भक्ती आणि प्रभावी उपाय केल्यानं जीवनात सकारात्मक बदल नक्कीच घडू शकतात. मनशांती, संपत्ती आणि समाधान प्राप्त करण्यासाठी हा एक इच्छापूर्ती योग मानला गेला आहे. आपणही या दिवशी दिलेल्या उपायांवर विश्वास ठेवून त्यांचा श्रद्धेनं अवलंब केल्यास नक्कीच आपल्या जीवनातही इच्छापूर्तीचा योग जोडून येण्यास मदत होईल. मंडळी, तुम्ही सुद्धा सफला एकादशीचं व्रत करता का? आणि या दिवशी केलेल्या उपायांनी तुम्हाला कोणते अनुभव आलेत शेअर करायला विसरू नका. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.